नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
हे पंधरा वर्षे, वीस वर्षे, पंचवीस वर्षे भूलथापांना लोक बली पडले होते, ते आता आम्हाला नको आहे. प्रलंबित प्रश्न नाहटा साहेबांनी दोन महिन्याच्या आत सोडून दाखवला. प्रत्येक गावाला हा नाहटा साहेबांच्या शंभर टक्के पाठीमागे राहणार आणि त्यांना निवडून आणल्याशिवाय सोडणारच नाही. का आताच ते उल्लेख करताना का इथं विरोधी पक्षाचे लोक आले तरी भावी आमदार म्हणून का असा नेतृत्व आम्हाला या नवी मुंबईला तरी हवा आहे.
शिवसेनेचे उपनेते विजय नाहटा यांना बेलापूर विधानसभेतून आमदार म्हणून निवडून आणण्याचा निश्चय प्रत्येक शिवसैनिक आणि स्थानिक प्रकल्पग्रस्त आणि गावकऱ्यांनी केला आहे. कारण गरजेपोटी बांधलेल्या भूमिपुत्रांचा घराचा प्रश्न अवघ्या दोन महिन्यातच शिवसेनेचे उपनेते विजय नाहटा यांनी सोडवल्यानं याची पोचपावती म्हणून असंख्य भूमिपुत्र, प्रकल्पग्रस्त आणि कार्यकर्त्यांनी आज शिवसेनेमध्ये जाहीर पक्षप्रवेश केलाय. शिवसेना उपनेते विजय नाहटा यांच्या प्रमुख उपस्थितीत सीवूड सेक्टर चव्वेचाळीस येथील जाट समाज सभागृहात पार पडलेल्या या जाहीर पक्षप्रवेश सोहळ्यास विजय नाहटा यांच्यासह शिवसेना उपजिल्हा प्रमुख अशोक नाईक, रोहिदास पाटील, माजी नगरसेवक ज्ञानेश्वर सुतार, प्रदीप वाघमारे, मच्छीमार नेते हरिश्चंद्र सुतार, समाजसेविका ममता भोईर, रक्षिता तांडेल, शाखाप्रमुख सचिन पाटील, बाळकृष्ण खोपडे, नवनीत सिंग, भूषण भोईर आदी शिवसेना पदाधिकाऱ्यांसह शिवसैनिक आणि मोठ्या संख्येनं महिला वर्ग आणि करावे नगरवासी या जाहीर पक्ष प्रवेश सोहळ्यास उपस्थित होते. यावेळी निशिकांत भोईर आणि गुरुनाथ तांडेल यांच्यासह विविध कार्यकर्त्यांनी शिवसेनेमध्ये जाहीर पक्ष प्रवेश केलाय.
आणि त्यांच्यासह त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचा पक्षप्रवेश या ठिकाणी होत आहे. उपजिल्हा प्रमुख सन्माननीय अशोकजी नाईक साहेब यांच्या नेतृत्वाखाली सन्माननीय लोकनेते विजयजी नाहटा साहेब यांच्या नेतृत्वामध्ये निशिकांतजी भोईर, गुरुनाथजी तांडेल, त्याचबरोबर त्यांचे सर्व सहकारी यांचा पक्षप्रवेश या ठिकाणी पार पडत आहे. आपल्या सर्वांचे नेते सन्माननीय विजयजी नाहटा साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश या ठिकाणी संपन्न होत आहे. उपजिल्हा प्रमुख सन्माननीय अशोकजी नाईक साहेब यांच्या नेतृत्वात, त्याचबरोबर सन्माननीय निशिकांतजी भोईर, गुरुनाथजी तांडेल व त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी आपल्या सर्वांचे नेते विजयजी नाहटा साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी हा पक्षप्रवेश शिवसेना पक्षामध्ये या ठिकाणी होत आहे.
या ठिकाणी असलेल्या सर्व नवीन पदाधिकारी, सर्व शिवसैनिक यांचं आम्ही हार्दिक हार्दिक स्वागत शिवसेना पक्षामध्ये या ठिकाणी करत आहोत. आपल्या सर्वांचे नेते सन्माननीय विजयजी नाहटा साहेब यांच्या वतीने या ठिकाणी पक्षप्रवेश या ठिकाणी पार पडत आहे. आलेल्या सर्व सन्माननीय शिवसैनिक, आलेल्या सर्व सदस्य यांचा सर्वांचं शिवसेना पक्षामध्ये आम्ही हार्दिक हार्दिक स्वागत या ठिकाणी करत आहे. सर्व सहकाऱ्यांना विनम्र आवाहन आहे की आपण सर्वांनी या ठिकाणी उपजिल्हा प्रमुख सन्माननीय अशोकजी नाईक साहेब यांच्या नेतृत्वाखाली तसेच आपल्या सर्वांचे सन्माननीय नेते विजयजी नाहटा साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी पद स्वीकृत उपशहर प्रमुख म्हणून त्यांना या ठिकाणी नेमणूक करण्यात येत आहे. त्यानंतर गुरुनाथजी अनंत तांडेल, गुरुनाथजी तांडेल यांचं देखील लोकनेते सन्माननीय विजय सन्माननीय त्यांचा विभाग प्रमुख म्हणून या ठिकाणी त्यांची नेमणूक होत आहे. त्याचबरोबर भूषण रविकांत भोईर यांची शाखा प्रमुख म्हणून या ठिकाणी नेमणूक होत आहे. आपल्या सर्वांचे नेते विजयजी नाहटा साहेब यांच्या हस्ते मनोहर यांची उपशाखा प्रमुख म्हणून या ठिकाणी नियुक्ती होत आहे.
प्रवेश का सिलसिला जारी है. मी नेहमी म्हणतो तसं शिवसेनेमध्ये रोज शेकडो प्रवेश होत आहेत आणि फक्त शिवसेनेमध्ये प्रवेश होत आहेत. आत्तापर्यंत मी नेहमी तुम्हाला सांगतो, दोन हजार लोकांनी मागच्या दोन महिन्यामध्ये प्रवेश केलेला आहे आणि आज या गावामध्ये जवळजवळ दीडशे लोकांनी प्रवेश केलेला आहे. त्याच्यामध्ये आमचे अनेक अशोक आमचे जे अशोक रावजी नाईक आहेत, उपजिल्हा प्रमुख आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली आणि बाकी मग आमचे मडवी आहेत, सुतार आहेत, या सगळ्या मंडळींच्या प्रयत्नानं या ठिकाणी या गावामध्ये दीडशे ते दोनशे लोकांनी प्रवेश केला आणि या कार्यक्रमाला शोभा आणण्यासाठी, या कार्यक्रमामध्ये त्या लोकांना प्रोत्साहन देण्यासाठी शेकडो महिला या ठिकाणी उपस्थित झाल्यात. त्या सगळ्यांचं आम्ही मनापासून स्वागत केलं. शेकडो लोकांनी या ठिकाणी येऊन या कार्यक्रमाला हजेरी लावलं, त्यांचंही मी स्वागत करतो. एकनाथजी शिंदे साहेब यांनी ग्रामस्थांचा, प्रकल्पग्रस्तांचा घरांचा प्रश्न, जमिनीचा प्रश्न कायमचा सोडवल्याने प्रकल्पग्रस्तामध्ये जे आनंदाचं वातावरण झालेलं आहे त्याचाच परिणाम आजचा हा प्रवेश आहे. या सगळ्या गावकऱ्यांचं मी मनापासून, या ग्रामस्थांचं मनापासून स्वागत करतो.
त्यांच्यापैकी जी मंडळी चांगलं काम करणारी आहेत त्यांना उपशहर प्रमुख असेल, विभाग प्रमुख असेल, शाखा प्रमुख असेल, अशी विविध पदं देऊन या ठिकाणी गौरवण्यात आलेलं आहे. शिवसेनेची ताकद दिवसेंदिवस वाढत आहे आणि प्रकल्पग्रस्तांच्या जी आरमुळं सबंध प्रकल्पग्रस्त वर्ग हा शिवसेनेच्या मागे उभा राहिला आहे. ही आमच्या दृष्टीनं खूप अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट आहे. आपण पाहिलं की शेकडो महिला, शेकडो पुरुष या ठिकाणी, त्या सगळ्यांना मी खूप खूप या निमित्तानं शुभेच्छा देतो. मी तुम्हाला पुन्हा सांगतो, आम्ही एखादं काम हाती घेतल्यानंतर आम्ही ते पूर्ण करतो. आम्ही गाजर दाखवत नाही, आम्ही कुणाकडून पैशाची अपेक्षा करत नाही, आम्ही लोकांना फसवत नाही, आम्ही लोकांना दिशाभूल करत नाही, आम्ही स्वतःच्या घरच्या लोकांसाठी काही मागत नाही. त्यामुळं देव आम्ही जे जे करण्याचा प्रयत्न करतो त्या मिशनमध्ये आम्हाला यशस्वी करतो. येणाऱ्या काही महिन्यामध्ये शंभर टक्के या जमिनी फ्री होल्ड करण्याचं आम्ही तुम्हाला वचन देतो आणि आम्ही ते घडवून आणू. प्रकल्पग्रस्तांची जी फसवणूक मागची पंचवीस तीस वर्ष झाली त्या बिचाऱ्यांची परत फसवणूक होऊ नये, ते अंधारात राहू नयेत, म्हणून मी त्यांना म्हटलं की स्वार्थी नेत्यांपासून सावध राहा. या लोकांना आता असं वाटायला लागलेलं आहे की प्रकल्पग्रस्त आता सेल्फ सफिशियंट झाले, त्यांना आपली गरज नाही, त्यामुळं त्यांच्या पोटामध्ये दुखायला लागलेलं आहे, त्यामुळं त्यांनी नवीन नवीन पुड्या सोडायला सुरुवात केलेली. त्यांच्यापासून सावध राहा, आपला लाभ आपला फायदा कोण करेल याच्या बाबतीमध्ये विचार करा, अशी मी त्यांना विनंती केली.
शिवसेना जाहीर पक्षप्रवेश सोहळ्यानंतर शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख अशोक नाईक यांच्या करावे नगर येथील जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन शिवसेना उपनेते विजय नाहटा यांच्या हस्ते करण्यात आले.
लोक आज कमीत कमी चाळीस वर्ष सिडकोच्या जाचाला पार हैराण झाली होती. इकडं आपली घरं दारं बांधायला घेतली का सिडकोच्या अतिक्रमणवाले येऊन तोडून लोक आपली रूम दागिनं गहाण घालून आपले उदरनिर्वाह वाढत्या कुटुंबाच्या घरं बांधत होती. पण ती सिडकोवाले इकडं महापालिकावाले सर्वांचा एवढा जाच होता, तो जाच आमचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि नरेशजी म्हस्के खासदार, विजयजी नाहटा उपनेते यांनी मार्गी लावलेला आहे. त्यामुळे गावाल्यांच्या प्रकल्पग्रस्तामध्ये एवढ्या आनंदाचा उत्साह आहे की आज ते बेधडक सांगू शकतात की आमचा चाळीस वर्षाचा राहिलेला प्रलंबित प्रश्न माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी सोडून दाखवला. बऱ्याच वेळेला बॅनर लागायचे, गरजेपोटी घरांचा प्रश्न सुटलेला आहे. पण काय नाही, मी स्वतः लावलेल्या विरोधी पक्ष नसता असताना गावाल्यांचं काम केलं आहे, याचे बॅनर लावले, नामदेव भगतचे लावले लावले काय नाही, एरिया माझे सिडकोच्या गेटवर लावले, पण काय नाही बॅनर खपले का प्रकरण नेल.
असे बरेच बरेच वर्षे चालले, हैराण होऊन गेलेले होते लोक, पण आता लोकांनी श्वास याचा सोडलेला आहे. त्यामुळे गावाल्यामध्ये बरेच आनंदाचं वातावरण आहे. अहो लोक मागे लागलेले आहेत का साहेब, आम्ही पण शिवसेनेलाच साथ देणार आणि शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश करणार का? तर आज आम्ही बेधडक झालेला आहे का आमची करोडो रुपया या शिवसेनेमुळे फायदा झालेला आहे, त्यामुळे आम्ही शिवसेनेने याच्यावर प्रवेश करत आहोत. अहो प्रत्येक गावाला नाहटा साहेबांच्या शंभर टक्के पाठीमागे राहणार आणि त्यांना निवडून आणल्याशिवाय सोडणारच नाही. का आताच ते उल्लेख करताना का इथं विरोधी पक्षाचे लोक आले तरी भावी आमदार म्हणून का असा नेतृत्व आम्हाला या नवी मुंबईला तरी हवा आहे.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.